नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला कारले प्लॉट. आज दिनांक आठ एक दोन हजार सव्वीस रोजी आपला कारले प्लॉट चार महिन्याचा कंप्लीट झाला आहे. आपल्या कारले प्लॉटच्या दुसऱ्या बहाराची सटिंग सटिंग भरपूर प्रमाणात लागली आहे, पण ह्या वर्षी थंडी भरपूर प्रमाणात आहे व वेलवर्गी पिकासाठी फारच घातिक आहे. त्यामुळे सटिंग आहे, परंतु फळ मोठे होत नाही व दावणी व बुरीचाही थोड्या प्रमाणात ह्या गार गरम वातावरणामध्ये फरक पडत आहे. आज आपण कारले प्लॉटला शेवटचा पर्याय म्हणून आज आपण ड्रीपद्वारे सोडणार आहात. वनिता कंपनीचे आर्थोफॉस्फरिक ॲसिड फॉस्फरिक ॲसिड पंच्याऐंशी टक्केमधले आपण कारले प्लॉटला एक तीन किलो देत आहात. फॉस्फरिक ॲसिडमुळे पांढऱ्या मुळ्याची क्रिया क्रियाशील होतात व फूल व फळ ही चांगले प्रमाणात होते. फूल व फळ फळ सेटिंग आपल्या प्लॉटमध्ये चांगल्या प्रमाणात आहे, परंतु थंडीमुळे फळ मोठे होत नाही. त्यामुळे आपण लास्टचा पर्याय म्हणून आज फॉस्फरिक ॲसिड वनिता कंपनीचे तीन किलो कारले प्लॉटसाठी देत आहेत. हा आपला संपूर्ण कारले प्लॉट.